एबी फॉर्म म्हणजे नेमकं काय आणि त्याचं महत्त्व काय आपण जाणून घेऊया. राज्यभरामध्ये महानगरपालिकेच्या निवडणुकांची लगबग सुरू झालेली आहे. अशातच कालची तीस तारीख ही अर्ज दाखल करण्याची शेवटची तारीख होती. अशामध्ये पक्षाच्या एबी फॉर्मची चर्चा सगळ्यात जास्त होत असते. नेमकं एबी फॉर्म म्हणजे काय हे आपण जाणून घेऊया. फॉर्म ए, पक्षाचा अधिकारपत्र. हा फॉर्म राजकीय पक्षाचा मुख्य नेतृत्व, उदाहरणार्थ राष्ट्रीय किंवा प्रदेशाध्यक्ष, सचिव यांच्याकडून निवडणूक अधिकाऱ्याला दिला जातो. काय असतं? यात त्या व्यक्तीचं नाव आणि स्वाक्षरी असते ज्याला पक्षानं उमेदवारांना बी फॉर्म वाटप करण्याचे अधिकृत अधिकार दिले आहेत. महत्त्व: हा फॉर्म सिद्ध करतो की पक्षानं अमुक एका व्यक्तीला, उदाहरणार्थ जिल्हाध्यक्ष किंवा प्रदेश सचिव, उमेदवारी निश्चित करण्याचे अधिकार दिले आहेत. आता आपण बघूया बी फॉर्म म्हणजे काय. बी फॉर्म अधिकृत उमेदवारीचा पुरावा. हा सर्वात महत्त्वाचा कागद आहे जो प्रत्यक्ष उमेदवाराला दिला जातो. काय असतं? यात पक्षाचं नाव आणि त्या मतदारसंघातून निवडणूक लढवणाऱ्या अधिकृत उमेदवाराचं नाव असतं. पर्यायी उमेदवार: बी फॉर्ममध्ये एका मुख्य उमेदवारासोबत एका पर्यायी उमेदवाराचंही नाव असतं. जर तांत्रिक कारणास्तव मुख्य उमेदवाराचा अर्ज बाद झाला तरच त्या पर्यायी उमेदवाराला पक्षाचं चिन्ह मिळतं. एबी फॉर्मचे महत्त्व काय आहे? हे इतकं महत्त्वाचं. निवडणूक रिपोर्टिंग करताना तुम्ही पुढील मुद्दे अधोरेखित करू शकता. अधिकृत चिन्ह मिळवण्यासाठी जोपर्यंत उमेदवार अर्जासोबत पक्षाचा एबी फॉर्म जोडत नाही तोपर्यंत त्याला पक्षाचं अधिकृत चिन्ह, उदाहरणार्थ तुतारी, धनुष्यबाण, कमळ, घड्याळ इत्यादी मिळत नाही. फॉर्म नसेल तर तो उमेदवार अपक्ष मानला जातो. पक्षाचा अधिकृत उमेदवार. एबी फॉर्म मिळणं म्हणजे पक्षानं तुमच्या नावावर शिक्कामोर्तब केलंय असा होतो. अनेकदा एकाच पक्षाचे दोन लोक अर्ज भरतात, पण ज्याचा एबी फॉर्म वेळेत जमा होतो तोच पक्षाचा खरा उमेदवार ठरतो. वेळेची मर्यादा: हा फॉर्म अर्ज भरण्याच्या शेवटच्या दिवशी दुपारी तीन वाजेपूर्वी निवडणूक निर्णय अधिकाऱ्याकडे प्रत्यक्ष जमा करावा लागतो. एक मिनिटाचाही उशीर उमेदवारी रद्द करू शकते. बंडखोरीवर नियंत्रण: पक्ष शेवटच्या क्षणापर्यंत कोणाला एबी फॉर्म द्यायचा हे गुपित ठेवतात, जेणेकरून दुसऱ्या इच्छुकांनी बंडखोरी करू नये. तर अशा प्रकारे आपण एबी फॉर्मचा थोडक्यात आढावा घेतलेला आहे. व्हिडिओ आवडल्यास नक्कीच शेअर करा, सबस्क्राईब करा.